नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद माने पुन्हा एकदा तुमचं स्वागत करत आहे आपल्या it's DJ प्रसाद या soundline च्या पहिल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत
Myself DJ Prasad.
26 जानेवारीनिमित्त आपल्या शाळेच्या गॅदरिंगचा शो. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण साऊंडजवळ येऊन मशीन वगैरे सर्व ओपन करून त्याचे कनेक्शन वगैरे करून घेतले. कनेक्शन करून घेतल्यानंतर आपण ओपनिंग करून सर्व मशीन्सना योग्य त्यारित्या साऊंडची लेवल सेट केले व त्यानंतर आपण साऊंड सेटिंग वगैरे मारून आपण थेट साऊंड चेक केला. तर साऊंड चेक कसा आहे ऐका. मित्रांनो, साऊंड चेक तुम्ही ऐकण्यासाठी शक्यतो इयरफोन्सचा वापर करा, कारण क्वालिटी तुम्हाला इयरफोन्समध्ये चांगली ऐकू येईल. त्यानंतर शो स्टार्ट झाला. शो स्टार्ट झाल्यानंतर तुम्ही समोर पाहू शकता शो कसा आहे. सर्व विद्यार्थ्यांनी योग्यरित्या आपापले कलाप्रदर्शन केल्यानंतर आपण साऊंडची लेवल सेट करून क्रम चालू झाला. त्यानंतर लास्ट सॉन्ग जे होतं शेवटचं, झिंग झिंग झिंगाट, या गाण्यावरती सर्व विद्यार्थ्यांनी त्याचा खूपच आस्वाद घेतला व अगदी मनप्रसन्न एन्जॉय केलं. त्यानंतर शो एंड झाला. शेवटी आपणच आपलं साहित्य गोळा करून चाललो.
Yeah.